नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सेशन तीनच्या भाग दोनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्री पराग तांदळेजी माझ्याबरोबर आहेत, जे या सेशनमध्ये पण चर्चा करणार आहेत, त्याच्यामध्ये भाग घेणार आहेत. तुम्हाला पण मी welcome करते.
धन्यवाद.
सो प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण ह्या सत्राची आता सुरुवात करूया. हा भाग दोन आहे. या आधीच्या भागात आज जगात काय चाललं आहे याबद्दल आपण चर्चा केली. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, एकाच वेळी घडणाऱ्या विधायक आणि विध्वंसक प्रक्रिया अशा दोन समांतर प्रक्रियांबद्दल आपण चर्चा केली. तुम्ही स्वतःच्या आजूबाजूच्या वातावरणातील काही उदाहरणे देखील जी आहेत ती ओळखलेली आहेत. आणि शेवटी आपण जी चर्चा केली, जे आधीचं सत्र संपायच्या आधी, की जे काही घडत आहे त्यासाठी फक्त एखाद्याला किंवा कशाला तरी दोष देणं याचा काहीही उपयोग होणार नाही. त्याऐवजी आपल्याला योग्य उपाय शोधणं आवश्यक आहे. आता आपण या धड्याच्या, म्हणजे हा जो धडा पहिला आहे तो बघत आहोत, त्या तिसऱ्या परिच्छेदाकडे जाऊया, जिथे आपल्याला असं त्यांनी सांगितलेलं आहे, एक मिलियन डॉलर म्हणजे दशलक्ष डॉलरचा प्रश्न विचारला गेला गेलेला आहे. आणि तो प्रश्न असा आहे की संपूर्ण प्रणालीत आणि व्यवस्थेत आणि या पृथ्वी तलावरील अब्जावधी लोकांच्या जीवनात जे बदल घडवायला हवे आहेत ते कोण घडवून आणणार? <laughs> खरंच मिलियन डॉलर क्वेश्चन आहे. तर दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधणार आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. बरं, मला खात्री आहे की तुमच्यापैकी बहुतेक जण असं उत्तर असणार आहे, म्हणजे तुमचं उत्तर सोपं असणार आहे, म्हणजे की आपण सर्वजणांनी हे बदल घडवून आणायला पाहिजेत, हे तुमचं उत्तर असणार.
घडून आणले पाहिजे.
अर्थात ते बरोबरच आहे, हे खरं आहे, कारण आपण सर्वजण इतिहासातील आज एका घटकेमध्ये आहोत. या घटकेमध्ये जे नाटक घडत आहे ना, त्यामध्ये जणू आपण कलाकार आहोत <laughs> आणि एक जागतिक नाट्य चालू आहे असा तुम्ही विचार करू शकता. आणि खरोखर प्रत्येक जण आपापली भूमिका बजावत आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण जी भूमिका साकार करत आहोत ती साकारण्यासाठी आपल्याला सर्वोत्तम कामगिरी करावी लागणार आहे. ओके, शॉर्टकट्स नाही, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे. हे कर्तव्य आहे. You see, हे आपल्यावरती एक ड्युटी आहे जी इतिहासाने आपल्या खांद्यावर टाकलेली आहे.
इतिहासात आपल्याशी म्हणजे इतिहास कसा जोडला गेलेला आहे आणि यावेळी आपल्याला कोणती भूमिका निभावणे आवश्यक आहे, यावर तुम्ही थोडासा विचार करायचा आहे आणि तुमचं उत्तर लिहायचं आहे. परागजी, तुम्हाला आवडेल का ह्याचं उत्तर द्यायला?
होय, निश्चितच. खरं तर हा खूप विचार करायला लावणारा प्रश्न आहे. माझ्या दृष्टिकोनातून मी याचा उत्तर मांडण्याचा थोडासा एक छोटासा प्रयत्न करतो.
ओके.
तसं पाहायला गेलं तर इतिहास ही केवळ घटनांची मालिका नसून तर तो प्रक्रियांचा एक प्रकारचा संग्रह आहे.
ॲब्सोल्युटली.
संपूर्ण मानवजातीची बाल्यावस्था म्हणजेच बाल बालपणापासून किशोरावस्थेपर्यंत उत्क्रांत झालेली आहे आणि ही प्रक्रिया अजून देखील चालू आहे.
ओके. ओके.
कारण आपल्याला अजून परिपक्वतेची पातळी ही गाठायची आहे. या प्रक्रियेतून जात असताना आपल्या पूर्वजांनी जे काही केले यामुळे आज आपण इथेपर्यंत पोहोचलेलो आहोत.
बरोबर आहे.
आपण एकटे असण्याचा म्हणजे एकेकी एकाकीपणापासून राहण्यापासून बाहेर आलेलो आहोत.
राईट.
आता आपण तंत्रज्ञान आणि जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे एकत्र येण्याच्या संधी आपल्याला सतत दिवसेंदिवस त्या वाढत आहेत.
खूपच प्रोग्रेस होतोय. बरोबर आहे.
येस. त्यामुळे आता आपल्याला हे असं म्हणता येणार नाही की माझं एकट्याचं कार्य, ते एक सामूहिक कर्तव्य आहे आणि आपल्या सर्वांना आता पुढे जायचं आहे.
करेक्ट.
एक नवीन जागतिक संस्कृती किंवा सभ्यता निर्माण करण्यासाठी आता आपल्याला योगदान द्यायचं आहे.
राईट.
हजारो वर्षाच्या सामाजिक उत्क्रांतीनंतर आपण सर्वजण खरं तर भाग्यवान आहोत.
<laughs> बरोबर आहे.
आपण सध्याच्या परिस्थितीत जगत आहोत आणि आपल्या सामूहिक जबाबदारीचा एक भाग म्हणून आपल्या सर्वांना हे कर्तव्य बजावणे आवश्यक आहे.
वा, वंडरफुल. टाळ्या वाजवायला पाहिजेत अक्षरशः, इतकं सुंदर त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की इतिहासाने आपल्याला अशा टप्प्यावर आणलं आहे जिथून आपल्याला आता परत जाण्याचा मार्ग नाही आहे.
मार्ग नाही.
<laughs> You know, आपल्याला पुढेच जायचं आहे.
येस.
अतिशय सुंदर मुद्दा आहे परागजी, प्लीज कंटिन्यू.
येस, हो, अगदी. आणि त्यामुळे आपण सर्वांनीच या विशिष्ट मुद्द्याचा हा अत्यंत खोलवर विचार देखील केला पाहिजे. आणि मी इथे या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आता हे आपले सामूहिक कर्तव्य आहे.
हां हां.
आपल्याला जसं आपण सांगितलं की आपल्याला फक्त पुढे जायचं आहे आणि ही जी नवीन जागतिक संस्कृती निर्माण करण्यासाठी आपल्याला योगदान द्यावे लागेल.
करेक्ट.
आणि ज्यावेळेस आपण योगदान द्यावे लागेल असं म्हणतो तर आपण सुरुवातीपासूनच उल्लेख करत आलेलो आहोत या बाबतीत. आणि हजारो वर्षाच्या सामाजिक उत्क्रांतीनंतर आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपण सध्याच्या परिस्थितीत जगत आहोत, म्हणजे या मोमेंटमध्ये आपण सर्वजण आहोत आणि म्हणूनच हे आपलं कर्तव्य आहे.
आहोत.
आणि त्याचसोबत हा आपल्या सामुदायिक कर जबाबदारीचा देखील एक भाग म्हणून आपण ते पार पाडलं पाहिजे.
राईट. वंडरफुल. वा, वंडरफुल. खूपच इंटरेस्टिंग आहे की कसं आपल्यावरती हे कर्तव्य आले आहे, इतिहासाने आपल्याला इथे आणलं आहे. खरंच जर तुम्ही अलीकडच्या भूतकाळात कदाचित मागील शतकाकडे पाहिलं तर you know आपल्याला पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध घडलेलं दिसतं आणि त्यानंतर आज आपण इथे येऊन पोचलो आहोत. या युद्धांमधून आपल्याला अनेक गोष्टींचा वारसा मिळालेला आहे. मग आपल्याला माहीत आहे की आणखीनही काही जी वॉर झालेली आहेत, लाईक सिव्हिल वॉर झालेला आहे, आपल्यातील जातीय संघर्ष झालेले आहेत, आपल्यात एकीकडे अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि दुसरीकडे आपल्यामध्ये अनेक अद्भुत सकारात्मक सकारात्मक अशा गोष्टी घडत आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे जगात झालेली तांत्रिक प्रगती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आणि आता आपण कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल म्हणजे ए आय बद्दल सुद्धा बोलत आहोत. ए आयकडे असलेली शक्ती मानवतेच्या जीवनातील सर्व समीकरणे बदलू शकतात.
येस,
you know, हे आपल्याला सगळ्यांना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे प्रक्रियांच्या स्वरूपात घडलेल्या या सर्व घटनांनी आज आपल्याला अशा स्थितीत आणलेलं आहे की आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि ते म्हणजे पुढं जायचं, पुढे जाणे. एकतर आपण एकत्र येण्यासाठी, जागतिक समुदाय म्हणून जगण्यासाठी पुढे जाऊ, नाहीतर काय होईल, आपण सर्वच जण आपण नष्ट होऊन जाणार आहोत. हा एक मुद्दा जो आहे तो मला प्रकर्षाने जाणवतो आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि हे जे दोन पर्याय आहेत ना आपल्या पुढे, निश्चितच मला वाटत नाही की आपण स्वतःला नष्ट करू इच्छितो. ओके, त्याच्यातला जो पुढचा पर्याय आहे, आपल्याला जो पहिला पर्याय आहे ना, तो आपल्याला निवडायचा आहे, घ्यायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला मानवतेचा बचाव करण्याची इच्छा आहे आणि पुढे जाण्याची. आणि आपण आधी म्हटल्याप्रमाणे जेव्हा you know मी एक उदाहरण दिलं होतं कोंबडीचं, की कोंबडी अंडी घालते तेव्हा अंड्यामध्ये वाढण्याची आणि कोंबडी बनण्याची मोठी क्षमता असते, पण ते घडण्यासाठी योग्य वातावरणाची गरज असते.
जी, वातावरण
आता मानवतेचा विकास त्या अंड्यासारखा आहे, ज्यामध्ये पृथ्वीवरील मानवतेच्या अद्भुत जीवनाच्या पुढील टप्प्यात वाढण्याची प्रचंड क्षमता आहे. नो डाऊट अबाउट it, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपण इथे सर्वजण नुसतंच दुःख भोगण्यासाठी नाही, तर प्रत्येकासाठी सुख समृद्धी यासाठी आपण इथे आलेलो आहोत. त्यामुळे आजचं जे वातावरण आहे ना, ही ही जी अंडी उबवण्यासाठी म्हणजेच या संस्कृतीचा जन्म घेण्यासाठी अतिशय योग्य वातावरण आहे. त्यामुळे या नाटकात माझी कोणतीही भूमिका नाही असे आपण म्हणू शकत नाही.
नाही.
सर्वजणांना यामध्ये भाग घ्यावाच लागेल. खरंच या नाटकात आपल्याला सगळ्यांना भूमिका बजावायची आहे. त्यासाठी आपण सकारात्मक प्रक्रियेत योगदान देणारे असणे आवश्यक आहे, नकारात्मक नाही. पुन्हा मला खात्री आहे बरं का की आपल्यापैकी कोणीही विनाशकारी प्रक्रियेचा भाग बनू इच्छित नाही. आपल्याला विधायक प्रक्रियेचा भाग बनून संस्कृतीला पुढं न्यायचं आहे. बरोबर आहे? I am sure you are also with me आणि विद्यार्थी मित्रमंडळी सुद्धा माझ्या बरोबर असतील.
yes, अगदी बरोबर.
त्यामुळे एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या पिढीने आपले कर्तव्य पार पाडले नाही म्हणून आम्हाला दुःख सहन करावे लागते आहे, असा आपल्यावर दोष भविष्यात कोणी ठेवू नये यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे.
म्हणून तुमच्या पुस्तकात सुद्धा लिहिलेलं आहे की हे एक कर्तव्य आहे जे इतिहासाने आपल्यावर लादले आहे किंवा टाकले आहे आणि आपल्याला ते पुढे न्यायचे आहे. पण <laughs> एक मुद्दा आहे इथे, आता हे कर्तव्य आपल्यावर आहे असे म्हणायचे तर आपण ते कसे करावे हे सांगत नाही. म्हणजे कर्तव्य आहे, करायचं आहे, पण कसं करायचं हे आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्याकडे त्या क्षमता, त्या सक्षमता असणं आवश्यक आहे जे आपल्याला ते करण्यास सक्षम करतात.
सक्षम कर.
तर मी एक प्रश्न इथे तुमच्यासमोर मांडते. मी कुठेतरी वाचलं होतं की सोन्याचा पुतळा बनवायचा असेल तर सोन्याचा पुतळा बनवण्यासाठी कशाची काय गरज असते? अर्थातच सोन्याची. मग तुम्हाला सोन्याची गरज आहे, तुम्ही दगडाने सोनेरी पुतळा बनवू शकत नाही, बरोबर आहे? किंवा तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला सोन्याची गरज आहे, त्यामुळे ती अद्भुत अशी नवीन जागतिक संस्कृती निर्माण करण्यासाठी आपल्याला काय व्हावं लागेल आधी? सर्वांना <laughs> अर्थातच वंडरफुल, आपल्याला सर्वांना सोनं व्हावं लागेल.
सोनं वा सोनं व्हावे लागेल,
म्हणजेच त्या संस्कृतीची ती सर्व वैशिष्ट्ये जी आपण जगाच्या जगाच्या सुधारणेच्या संदर्भात बोलत आहोत, त्या अद्भुत गोष्टी ज्या आपल्याला समोर प्रत्यक्षात बघायच्या आहेत, त्या सर्वप्रथम आपण स्वतःमध्ये विकसित केल्या पाहिजेत, साकारल्या पाहिजेत आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपण सर्वांनी व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
मग आपण त्यांना समाजात सकारात्मक रीतीने प्रतिबिंबित करू शकू आणि ती चांगली संस्कृती निर्माण करू शकू, जो आपल्या पुढे एकमेव पर्याय आहे असं दिसतो आहे. यावर आपण आधी छोटीशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमातील सर्व प्रिय विद्यार्थ्यांना मी एक आता प्रश्न विचारू इच्छिते. माझा प्रश्न असा आहे की आज जगातील रहिवासी जागतिक संस्कृतीचा पाया घालण्याची, ओके, माझा प्रश्न आहे, जागतिक संस्कृतीचा पाया घालण्याची जबाबदारी पेलण्यास तयार आहेत का? एक चांगले जग निर्माण करणे हे काही एका रात्रीत घडत नाही, <laughs> बरोबर आहे? एका पिढीतही घडणार नाहीये, हे आपल्याला माहिती आहे. यासाठी काही पिढ्यानपिढ्या आपल्याला काम करावं लागणार आहे. परंतु आपण त्या दिशेने काम करण्यास सुरुवात केली तर आपण पुढील काही पिढ्यांमध्ये ते पूर्ण करू शकतो. अन्यथा काय होईल, आपण ते कधीही साध्य करू शकणार नाही आणि जिथे आहोत, ज्या परिस्थितीमध्ये आहोत तिथेच राहावं लागेल. अगदी अशक्य असेल ते आपल्यासाठी. तर आता मला जो प्रश्न मांडायचा आहे तो असा आहे की आज जगातील लोक खरोखरच ही जी नवीन जागतिक संस्कृती आपल्याला निर्माण करायची आहे त्याचा पाया घालण्याची जबाबदारी घेण्यास तयार आहेत का? अर्थातच पाया उभारणी झाल्यावर नंतर वास्तविक रचना बांधली जाईल, you know how the building is built. आणि जर तुमचे उत्तर होय असेल, होय आम्ही पाया घालण्यास तयार आहोत, तर त्यामागची कारणं तुम्हाला सांगायची, का तुम्हाला वाटतंय की तुम्ही तयार आहात आणि त्याची लक्षणं काही आहेत का, काही सायन्स आहेत का त्याच्यात, हे तुम्हाला लिहायचं असेल. जर तुमचं उत्तर असं असेल नाही बाबा मला तरी असं काही वाटत नाहीये, तर तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा काही कारणं द्यावी लागतील.
हे लिहिण्यासाठी तुमच्याकडे एक मिनिटाचा वेळ आहे. मला आशा आहे की एवढा वेळ तुम्हाला पुरेसा आहे. आज जगातील लोक जागतिक सभ्यतेचा पाया उभारणी करण्याची जबाबदारी घेण्यास तयार आहेत का? तुमचे उत्तर होय किंवा नाही, तुमच्या उत्तराची कारणे द्या. व्हिडिओ एक मिनिटासाठी तुम्ही थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि नंतर व्हिडिओ पुन्हा सुरू करायचा आहे. प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, परत तुमचं स्वागत आहे. मला खात्री आहे की तुमच्याकडे या महत्त्वाच्या प्रश्नांची अनेक अद्भुत उत्तरं असणार आहे. पण मी परागजींना आता विचारू इच्छिते की या प्रश्नावर तुमचं काय मत आहे की नवीन जागतिक संस्कृतीचा, चांगल्या संस्कृतीचा पाया घालण्याची जबाबदारी लोक स्वतःच्या खांद्यावर पेलायला तयार आहेत की नाही? आणि तुमचं उत्तर जर हो असेल किंवा नाही असेल ते आम्हाला तुम्ही पटवून द्यायचं आहे. Yes please.
Okay, sure, निश्चितच. खूप सुंदर असा प्रश्न आहे. आज जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला बघतो, आजूबाजूला पाहतो, तेव्हा आपल्याला असे दिसून येते काही अनेक सकारात्मक चिन्हे आहेत जे जे आपल्याला दर्शवतात की लोक जागतिक संस्कृतीचा किंवा जागतिक सभ्यतेचा पाया निर्माण करण्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार आहेत.
Okay ओके
जसं उदाहरणार्थ जगात अनेक सकारात्मक प्रक्रिया आपल्याला घडताना दिसत आहे की पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिक्षणाची तितकी संधी नव्हती, परंतु आता मुलींना शिक्षण मिळतं आहे.
okay okay
त्यानंतर स्थलांतरितांचे पुनर्वसन, रस्त्यावरील मुलांसाठी निवास, शिक्षण यापासून अनेक विविध कारणांसाठी काम करणाऱ्या काही स्वयंसेवी संस्था एन जी ओज आहेत.
okay okay
त्यानंतर दुर्गम भागात आणि त्याचसोबत दारिद्र्य रेषेखाली लोकांसाठी काही मूलभूत सेवा पुरवण्यासाठी जगभरातील अनेक अशा स्वयंसेवी संस्था आहेत की या कार्य करत आहेत.
वा, किती सुंदर. तुम्ही आम्हाला खूप आशा देत आहात. <laughs> मला वाटतं की तुमच्या उत्तराने आम्हाला खरोखरच प्रोत्साहन मिळालेलं आहे. अतिशय धन्यवाद आहे तुमचे की तुम्ही इतकं छान उत्तर दिलं. पण I am sure तुमच्याकडे आणखीन मुद्दे असणार आहेत. प्लीज.
येस, तर होय, या सकारात्मक पैलूंव्यतिरिक्त आपण सतत जे बघू शकतो त्या नकारात्मक भागावर देखील मला इथे या ठिकाणी प्रकाश टाकायचा आहे.
ओके, म्हणजे सगळंच सकारात्मक घडतंय असं तुम्हाला म्हणायचं नाही, काही नकारात्मक पण गोष्टी आहेत ज्या तुम्ही आत्ता मांडणार आहात.
येस, अगदी.
वंडरफुल.
तर अनेक नकारात्मक गोष्टी आहेत, जसे की समाजामध्ये असलेली धर्मांधतेची ताकद वाढलेली आहे, ज्यामुळे धर्म, जात इत्यादींवर आधारित जी विभागणी निर्माण झालेली आहे किंवा जे डिस्क्रिमिनेशन आपल्याला होताना दिसत आहेत आणि अनेक लोक अत्यंत संवेदनशून्यतेच्या या विज्ञानावर या विज्ञानावर मात करण्यासाठी धडपडत आहेत.
बरोबर आहे. हो,
अशा काही इतर चिन्हे देखील आपल्याला दिस होत असताना दिसत आहेत.
व्हेरी ट्रू. ओके.
त्यामुळे या टप्प्यावर एक निष्कर्ष म्हणून असे म्हणणे योग्य होईल की नवीन जागतिक जगाचा पाया रचण्याची जबाबदारी उचलण्यासाठी लोक अंशतः तयार आहेत, पण सुसंस्कृत जगाचा पाया रचण्याची ही सामूहिक जबाबदारी पेलण्यासाठी आपल्याला अनेक मैल हे लांब जावे लागणार आहे.
हं, हं. हं, हं. हो.
दुसरीकडे आणखी मुद्दा मला मांडावा असं वाटतो की धर्मांधतेची ताकद वाढवणे आणि धर्माच्या आधारावर फूट निर्माण करणे अशी अनेक चिन्हे देखील अजून आहेत.
अगदी बरोबर आहे. ओके. बरोबर आहे.
धर्मांधतेच्या अनियंत्रित प्रक्रियेमुळे जगभरातील लोकांना अजून देखील संघर्ष करावा लागत आहे.
हं, हं.
मग इथे असे म्हणणे कदाचित योग्य ठरेल की लोक जबाबदारीने पेलण्यास काहीसे तयार आहेत, परंतु जागतिक संस्कृतीचा जर पाया आपल्याला घालण्याची जी सामूहिक जबाबदारी साध्य करताना त्यांना अजूनही मैलाचा असा प्रवास करावा लागणार आहे.
बरोबर. ओके. Very wonderful. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही ॲक्च्युली खूप संतुलित इथे उत्तर दिलेलं आहे की आत्ता आपण सर्वजण अर्धवट प्रकाशाची पिढी आहोत, जिथे संपूर्ण प्रकाश नाही आहे तर सं आणि पण संपूर्ण अंधार आहे असंही नाही आहे. त्यामुळे अर्थातच हे पृथ्वीवरचं वास्तव आहे. म्हणूनच मला एक आणखीन एक प्रश्न विचारायला इथे आवडेल तुम्हाला सगळ्यांना की आपण लोकांना प्रशिक्षित करण्यासाठी, त्यांना प्रेरित करण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी किंवा हे सकारात्मक प्रक्रियेतील सहभागींची संख्या वाढवण्यासाठी खरोखरच प्रयत्न करत आहोत. पण मग असं शक्य आहे का की अप्रामाणिक आणि लोभी लोक आपल्या स्वार्थासाठी लोकांच्या प्रयत्नांचा गैरफायदा घेणार नाहीत, ह्याची तुम्ही खात्री करून देऊ शकता का? हा एक प्रश्न आहे जो आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. कारण काय होतं, काही स्वार्थी आणि लोभी लोक असतात, ते नेहमीच असतात आणि नेहमीच राहणारच आहेत. तर अशा प्रकारच्या लोकांना स्वतःचा फायदा घेण्याची संधी मिळणार नाही याची खात्री तुम्ही कशी करून देऊ शकता? हा एक प्रश्न आहे. व्हिडिओ एक मिनिटासाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो पुन्हा सुरू करा. तुमचं पुन्हा स्वागत आहे. मला खात्री आहे तुम्ही उत्तम मुद्दे लिहिलेले आहेत, जेणेकरून आपण खात्री करू शकतो की काही बेईमान लोक असतील, अप्रामाणिक लोक असतील, लोभी लोकांना त्यांच्या स्वार्थासाठी लोकांच्या चांगल्या प्रयत्नांचा ते फायदा घेणार नाहीत किंवा त्यांना अशी संधीच मिळणार नाही, यावर तुम्ही मुद्दे लिहिलेले आहेत. परागजी, मी तुम्हाला विनंती करते, कृपया तुम्ही लिहिलेले उत्तर जे आहे ते तुम्ही सर्वांसमोर मांडावं.
शुअर. तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर खरं तर देणं अवघड काम का आहे मॅडम, पण मला असं वाटतं की लोकांच्या सामूहिक शक्तीचा किंवा सामूहिक प्र चांगल्या प्रयत्नांचा फायदा बेईमान आणि लोभी लोकांकडून गैरफायदा घेतला जाणार नाही याची खातरजमा जर करण्याचे काही मार्ग निश्चितच आहेत.
ओके ओके ओके
मी इथे काही मुद्दे आपल्या सर्वांसोबत इथे सामायिक करू इच्छितो.
ओके.
पहिला मार्ग म्हणजे जो आपण वापरू शकतो तो म्हणजे लोकांचे शिक्षण आणि त्यांचे डोळे उघडणे.
वंडरफुल.
अप्रामाणिक लोक आणि लोभी व्यक्ती लोकांच्या प्रयत्नाचा गैरफायदा घेणार नाहीत किंवा असे होऊ नये म्हणून आपण एक अवेअरनेस किंवा जागरूकता निर्माण करू शकतो.
हं, हं. ओके. अगदी बरोबर आहे.
शिक्षणाचा प्रसार करू शकतो, थोडंसं आणखी सक्रिय होऊ शकतो आणि अन्यथा विरुद्ध तत्परतेने तक्रार निश्चितच करू शकतो.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्याचबरोबर सरकारी संस्थांची आपण मदत घेऊ शकतो, नियम किंवा आणि नियमांचे पालन करू शकतो.
अरे वाह! बरोबर आहे. हं, हं.
महत्त्वाचे म्हणजे आपण भ्रष्टाचार, भेदभाव आणि असमानता यांना कदापिही आपण प्रोत्साहन दिले नाही पाहिजे.
हं, हं. बरोबर आहे.
गरज असल्यास उच्च पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यांना हस्तक्षेप करायला आपण सांगू शकतो.
ओके.
आणखी मूलभूत स्तरावर जर म्हणायचं झालं तर सिस्टम सिस्टममध्ये म्हणजेच यंत्रणेमध्ये काही त्रुटी आहेत का ते आपण ओळखायला हवे.
ओके. बरोबर आहे.
गरज असल्यास आणि कायद्यात सुधारणा करणे आवश्यक आहेत का, किंवा अशा व्यक्तींच्या विरोधात काही संस्था वचक ठेवणे किंवा काही कठोर शक्ती कठोर शिक्षा निर्माण करणे हे सर्व आवश्यक आहे.
हं, हं. Wow! Wonderful. Very wonderful answer. हे उत्तर खूप महत्त्वाचं आहे, कारण ते केवळ अ, मला असं वाटतं की वैयक्तिक पातळीवर नसून आपल्याला एक प्रणाली तयार करण्याची किंवा प्रणालीमध्ये म्हणजे सिस्टीममध्ये बदल करण्याची अ, जी गरज आहे, ते घटक आणण्याची गरज आहे, हे या उत्तरामधनं अतिशय स्पष्ट झालेलं आहे. जर या दोन घटकांवर आपण लक्ष केंद्रित केलं की वैयक्तिक आणि प्रणालीमध्ये, तर लोभी आणि बेईमान लोक इतर लोकांचा फायदा घेऊ शकणार नाहीत. त्यामुळे लोकांच्या प्रामाणिक प्रयत्नांना आवश्यक ते फळ मिळेल. म्हणून आपण लोक, संस्था आणि कायदे, पद्धती आणि प्रक्रिया या दोन्ही स्तरांवर परिवर्तनाबद्दल बोलत आहोत. वाह, हे एक महान परिवर्तन आहे जे व्यक्तींच्या सर्व स्तरांवर तसेच संस्थात्मक पातळीवरती सुद्धा घडलं पाहिजे. अप्रतिम उत्तर होतं तुमचं, अगदी मनापासून धन्यवाद. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, भाग दोन इथे संपलेला आहे. आपण इथे जी काही चर्चा केलेली आहे त्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण भाग तीन मध्ये चर्चा करणार आहोत. तर लवकरच भेटूया. खूप महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करायला सुरुवात केलेली आहे आणि आत्ताच बघितलेलं आहे की दोन पातळ्यांमध्ये आपल्याला परिवर्तन घडवून आणण्याची गरज आहे. तर लवकर भेटूया भाग तीन मध्ये. तुम्हाला पण धन्यवाद. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. नमस्कार.
नमस्कार.